अध्यक्ष महाराज, आजचा जो प्रश्न इथं उपस्थित झालेला आहे तो शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि दुष्काळी भागासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयोगी योजना की मागेल त्याला शेततळं अशी ही योजना आपण आपल्या राज्यामध्ये राबवत असतो. पण अलीकडच्या काळामध्ये दुष्काळी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये आहे. Marathwada चे जे सिंचन प्रकल्प असतात तेही कोरडे पडत चाललेले आहेत, आपल्या सर्वांनाच ते माहिती आहे. अनेक जिल्ह्यामध्ये दुष्काळ परिस्थिती जाहीर देखील झालेली आहे, मदतीचा देखील काही अनुशांश लोकांना मिळतोय. पण आमची ह्या प्रश्नाच्या माध्यमातून मला मंत्री महोदयांना एवढंच विचारायचं, आणि मंत्री महोदय स्वतः Marathwada तून येत आहेत, त्याच्यामुळे आमची आशा त्यांच्याकडून जरा जास्त आहे की मागण्या जवळपास राज्यामध्ये किंवा Marathwada किंवा Latur जिल्ह्यामध्ये लॉटरी पद्धतीनं जी आमच्याकडे माहिती आली की 4347 अर्जांची लॉटरी पद्धतीनं निवड झाली, पण सध्या स्थितीमध्ये 28/11च्या अखेर 23 सनमध्ये फक्त 45 शेततळ्याची कामं पूर्ण झालेली आहेत. मला मंत्री महोदय आपल्याला प्रश्न असा विचारायचा आहे की एकतर जी अर्जांचं सिलेक्शन झालं की 4347 अर्जांची लॉटरी पद्धतीने निवड जेव्हा होते त्यापैकी 3285 शेतकऱ्यांचे अर्ज विविध कारणानं नाकारली गेली. ही महत्त्वाची कारणं कोणती आहेत? जर एखाद्या वेळेस आपण योजना जेव्हा जाहीर करतो, शेतकरी त्याच्यामध्ये शासनाच्या योजनेचा लाभ घ्यायला बघतो, तो अर्ज करतो, पण त्याच्या अर्ज झाल्यानंतर त्याला वाटतं की आपला अर्ज मंजूर झाला आहे किंवा लॉटरी पद्धतीने आपलं नाव आलेलं आहे, त्याच्यानंतर त्याचे अर्ज फेटाळण्याचं कारण काय? आणि त्याच्यानंतर ज्या काही योजना किंवा जे अर्ज 1300 अर्ज जे मंजूर आहेत त्याच्यामध्ये देखील फक्त 290 अर्जांची प्रक्रिया पूर्ण झाली आणि फक्त 45 शेततळे तिथं अस्तित्वात आहेत.
ते बघू ना. पण हे तुमच्या लोकांचं कम्प्लीट मिसमॅनेजमेंट आहे. हे काय आहे? मी येऊन भोयत्यागलो ना आता. त्या भोयना कालपासून सांगतो त्यातले फक्त माझ्या पुढे पुढे करतात, काम काय करून घेत नाही.
म्हणजे 10% देखील कमी कंप्लीशन रेशो आपला आहे की योजना किती जरी महत्वाकांक्षी असली तर शेतकऱ्यांना याचा खऱ्या अर्थानं लाभ द्यायचा असेल, Marathwada च्या शेतकऱ्यांसाठी अधिक पाणी उपलब्ध होत नाही, आजही जे पाणी उपलब्ध आहे त्याच्या पिण्यासाठी आरक्षण आले, शेतीसाठी पाणी उपलब्ध होत नसल्यामुळं ह्या योजना जर अंमलबजावणी जास्त तातडीने जर आपण केली नाही तर आता जी आपली परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना आपल्याला न्याय द्यायचा आहे, सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे आणि जास्तीत जास्त लाभ शेतकऱ्यांना कसा मिळावा.
नाही, 20 मिनिटं करा ना, कारण तिकडनं 11 वाजता 12 वाजता जाणार बाहेर बसणार, ते 10 मिनिटं सगळे आमचं कुरकुर होणार, मी इकडे तू तिकडे 12 ते 12:30च करा.
आणि राज्यभरातली जर आपण आकडेवारी बघितली तर जवळपास Marathwada डिव्हिजनमध्ये 28,000 शेततळ्याची मागणी आहे, पण त्याच्यापैकी पूर्ण किती होत आहेत? 50%, 10% सारखेच प्रकल्प तिथं येत आहेत. त्यामुळे आपण ह्याच्यावर काय उपाययोजना तातडीने करणार का?
अध्यक्ष महाराज, अतिशय महत्त्वाचा प्रश्न सन्माननीय सदस्य धिरज देशमुख यांनी उपस्थित केला. पण या प्रश्नामध्ये मागेल त्याला शेततळे एवढाच एक शब्द या प्रश्नात आल्यामुळं हा कदाचित प्रश्न कृषी विभागाकडे आला असावा, पण रोजगार हमी योजनेअंतर्गत हा विषय आहे. तरी सुद्धा पहिल्यांदा त्यांनी जो प्रश्न उपस्थित केला की 4887 अर्ज जे आहेत ते निवड होण्यापूर्वी रद्द झाले. अध्यक्ष महाराज, या सदनास आपल्या मार्फत मी माहिती देऊ इच्छितो की एकूण प्राप्त अर्ज 10,218 होती. निवड होण्यापूर्वी रद्द झालेली संख्या 4,887 आहे. निवड होणे बाकी असलेली अर्जाची संख्या 470 आहे. एकूण निवड झालेली अर्ज 4,901 आहेत. तपासणीमध्ये नाकारलेली अर्ज ऍप्लिकेशन रिजेक्टेड बाय डिपार्टमेंट ही 46 आहेत. रद्द अर्ज ही application cancel by department and farmer आणि त्याची संख्या 4,215 आहे. प्रक्रियेत असलेली अर्जाची संख्या 640 आहे आणि शेतकरी कागदपत्र अपलोड प्रलंबित प्रकरणं ही 310 आहेत. शेतकरी तालुका कृषी अधिकारी यांनी पूर्वसंमती दिलेली अर्जाची संख्या 223 आहे आणि शेतकरी बिल अपलोड प्रलंबित 173 आहे. शेतकऱ्यांची कामं पूर्ण केलेली शेततळी ही 47 आहेत. ही पहिल्या प्रश्नाचं अध्यक्ष महाराज आपल्या मार्फत या सदनाला आणि सन्माननीय सदस्यांना माहिती देऊ इच्छितो. अध्यक्ष महाराज, त्यांनी मूळ प्रश्न जो विचारलेला आहे की याच्यामुळे कारण अर्ज नाकारण्याची काय? ज्यावेळेस एखादा लाभार्थी शेतकरी शेततळ्याचा अर्ज भरतो त्यावेळेस त्या शेततळ्याच्या बाबतीत नाही, मागेल त्याला शेततळ्याच्या बाबतीत नाही, तर इतर 10-11 योजना आहेत त्या ऑनलाईन पद्धतीनं आपण अर्ज भरत असल्यामुळं त्या 10-11 योजना त्याच्यात टाकतो आणि त्या टाकत असताना ज्यावेळेस त्याला शेततळं मंजूर होतं आणि त्याच्यासोबत इतर योजनेसाठी तो लाभार्थी ठरतो त्यावेळेस तो शेततळं मंजूर करतो. याला अनेक महत्वाची कारणं जी आहेत, जी आज या सदनाची आणि सरकारच्या सुद्धा विचाराधीन आहे की यामध्ये किमान मर्यादा जी मागेल त्याला शेततळ्याची आहे ती जी काही कमाल मर्यादा आहे पैसे देण्याची ती 75,000 आहे. म्हणजे कमीत कमी 10 10 3चा जर आपण घेतला तर ती 14,500 आणि जास्तीत जास्त 34 34 3 घेतला तर 75,000 आहे. पण हेच जर रोजगार हमीमधून शेततळं घेतलं तर आच्छादनासहित त्याची किंमत 6 लाखापर्यंत देण्याची तरतूद आपल्याच रोजगार हमी योजनेमध्ये आहे. म्हणजे एक डिपार्टमेंटची ही योजना आहे आणि कृषी विभागाच्या या योजनेला जास्तीत जास्त 75,000 देता येतात आणि रोजगार हमीच्या विहिरीला 6 लाख रुपये देता येतात. ही तफावत ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या लक्षात येते त्यावेळेस स्वतःहून शेतकरी या ठिकाणी अर्ज कॅन्सल करतात आणि रोजगार हमीमध्ये जातात. त्यामुळं आणि प्रश्न जो दुसरा आहे जो मुख्यतः आपण आपल्या renapur तालुक्याच्या संदर्भात विचारलेला आहे, या renapur तालुक्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण Latur जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत 28/11/2023 अखेर पूर्वसंमती दिलेले 210 शेततळ्यापैकी 47 शेततळ्याची कामं पूर्ण झाली आणि उर्वरित 163 शेततळ्याची कामे सुरू ठेवण्याबाबत संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांकडे पाठपुरावा केला जातोय. आता हा पाठपुरावा हा कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक करतो आणि ग्रामपंचायत मार्फत पंचायत समितीमार्फत जी शेततळी दिली जातात ती 285 शेततळ्याच्या कामांना मान्यता दिलेली आहे आणि 2023-24 मध्ये 28 कामे पूर्ण झालीत व 98 कामं प्रगतीपथावर आहेत, अपूर्ण आहेत आणि 159 कामांना तांत्रिक व प्रशासकीय मान्यता देऊन मंजुरीची मागणी येतात सुरू करण्यासाठी जे काय आपल्या सेल्फवर मजुराची मागणी आली की आपण त्या ठिकाणी वीज चालू करतो. तर या संदर्भामध्ये 22 मधले किंवा मुदतीत जी शेततळी पोर्टलवरती आपल्याला या ठिकाणी मोठी संख्या दिसती ती मुदतीत अपूर्ण राहिलेली आहे किंवा चालू झालेली नाहीत, ती पोर्टलवरची रद्द करण्याची जी काही कारवाई व्हायची होती ती झालेली नसल्यामुळे ती संख्या या ठिकाणी जास्त दिसून येते की काम या ठिकाणी चालू झालेले नाही. अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय.